आणि घाव याच्यात होतील मग, याच्यात होतील मग काय लावायला घेतलेत मशीनला.
तेल लावून लावून हा याच्यातच करायचं.
आणि इकडे
ये इसका आईडी मेरा जो है लॉगिन वही रहेगा कि दूसरा है ये ये पूछ रहा हूँ मैं।
जास्त खाणार मला नाही आवडत. हो ती चप चपटी टाक.
मला हा नुसती चपटी नको, बोंबील तुलाच झालं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये आणि welcome to a new vlog. So good morning सगळ्यांना पहिल्यांदा. तर कसे आहेत तुम्ही सगळे? मजेतच असाल. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्लॉगला. आत्ताच खूप दिवसांनी व्लॉग करते. सो मस्तपैकी छान असं ऊन पडलं आहे बाहेर आणि माझा आवाज जरा बसला आहे, सो प्लीज ॲडजस्ट करून घ्या. आणि इथे आमच्या इथे काम चालू आहे, जे की आम्ही इकडे भिंतीला पी ओ पी करतो, त्याच्यासाठी कालपासून चालू आहे, आज होईल मला वाटते पूर्ण. त्याच्यामुळे आम्ही सगळं सामान वगैरे बाहेर ठेवलं आहे. तर आजचा दिवस कसं जाते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. सो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. सो लवकर लवकर खूप शेअर करा. कालचा मॉर्निंगचा व्ह्यू बघा आमच्या इथला, छान असा. आणि आम्ही सगळे सोफा सेट वगैरे असं बाहेर ठेवलं आहे इथे. आणि ते दिसते तुम्हाला काम आमचं अजून व्हायचं आहे, जे की आज होईल होप सो.
हम्म. हम्म.
आणि इकडे आमचे चाललेत घावणे.
चाय बनवतो.
याच्यात झाला चांगला.
हम्म. हम्म. ऊन आहे. हम्म. या
हो, मच्छी दुसऱ्या तव्यात,
मच्छी कुठे करतो आपण? मग ते चपात्याला तेल लावून लावून हा याच्यातच करायचं.
याच्यात होतील मग, याच्यात होतील मग काय.
बघतो आता.
मी इकडे घेतले चहा आणि घावणा. आणि आता मी इथे कपडे लावायला घेतलेत मशीनला. आणि इकडे आमची मशीन पण चालवायची, मला बंद करायची आता थोड्या वेळाने ती बंद करते. आम्ही खाल्ले घावणे आणि अजून खायचे भांडी वगैरे आहेत, अजून बनवायचे आहेत थोड्या वेळाने. आमचा नाश्ता झालाय.
ताटात घे ते.
तर मच्छी बघा किती आणले, दाखवते तुम्हाला. दाखव, छोटे आहे ना हे ताटात आहे ना.
त्याच्यात काय आहे? मुशी.
मुशी थोडे थोडे आणले.
वास काय आपल्याला आवडत नाही,
खायला आवडतं.
खायला आवडत. मुशी आणली आणि हे बोंबील. आणि हे काय सुरमई.
तुझी फेवरेट,
हं?
तुझी फेवरेट.
बरीच भेटली ना. तर जेवायला बघा आमच्याकडे आज काय काय आणले. सुरमई आणले, बोंबील आणले आणि मुशी. हे हे फेवरेट आहे माझं, जास्तच फेवरेट आहे. Thank you. आता ह्याचं काय करायचं आहे? फ्राय हे करायचं ना,
याचं फ्राय थोडं, यातलं थोडं घ्या पीस फ्रायला आणि याचं कालवण, याचं कालवण करा.
बोंबलाचं कालवण करायचं आणि बोंबील
फ्राय आणि सगळं फ्राय करा.
सगळं
बोंबील कधी कालवण करतात,
करतात. आम्ही करायचो, करते खरं याला का माहीतच नाही.
पीठ लावून मस्त होतात. पण
हा तळून बरोबर असू दे, ते करू.
पी ओ पीवाले आलीत ना अजून, थोडं काम ठेवून गेली.
हे फेकून येते मी. मी बनवायला घेतले इथे कांदे पोहे नाश्त्यासाठी. आणि इकडे आमचं चालू आहे खिडकीचं काम जे निघाले, आणि इकडे आमचं चालू आहे पी ओ पीचं काम.
दाखव युट्यूबला याल, युट्यूब.
आता मी बनवायला घेते जेवण. आमच्या इकडे घरी चालू आहे, म्हणजे भिंतीला आम्ही पी ओ पी करतो. कालपासून चालू आहे, तर आज आमचं कंप्लीट होईल. तुम्हाला दाखवते मी कसं चालू आहे काम, आणि कंप्लीट झाल्यावर पण दाखवते. तर बरंच काय काय जेवायला आणले तुम्हाला दिसेलच असेल. तर ते आता बनवायचं आहे फ्राय वगैरे. सो नाश्ता वगैरे झाला. आणि डेली ब्लॉग्स आपले बघत जा, कसे वाटतात ते कमेंट करून सांगा, आणि अजून कोणते पाहिजे असतील ते पण सांगा, म्हणजे तसे मी बनवत जाईल. सो खूप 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 प्रेम द्या. तर आता मी तुम्हाला दाखवते आमच्या पी ओ पीचं काम कुठपर्यंत आले ते, आणि जेवायची सुरुवात करते ते पण दाखवते तुम्हाला, काय कसलं कसलं काय काय बनवते ते. सो बघा.
ऑलमोस्ट आमची पी व्ही सी रेडी झाली आहे.
पीओपी,
ले लो नीचे से रे पानी,
पी ओ पी नाही, पी व्ही सी आहे.
मी पीओपी बोलते, तेच ते असते.
मग असू दे, चालेल.
नीचे से दो जन को लगाओ बाल्टी से ले जाने के लिए। अरे मैं बोला मेरा आईडी चेक करने के लिए तो नहीं सुने।
मस्त वाटते ना?
फोटो पण काढायचा.
ये इसका आईडी मेरा जो है लॉगिंग है वही रहेगा कि दूसरा है ये, ये पूछ रहा हूँ मैं।
सुरमई हलवा.
लेटच झाला, बारा वाजले. तर पटापटा लावून ठेवलंय सगळं तळायला. तो थोड्या वेळाने तळू, थोडाच गेलो.
सुरमई फ्राय सावकाश.
फ्राय अर्धी ठेवू ना,
तुम्हाला पाहिजे तेवढा तळा,
तू नाही खाणार
मी नाही जास्त खाणार, मला नाही आवडत. हे बघ ती चप चपटी टाक.
मला साप नुसती चपटी नको, बोंबील तुलाच
काय? या ठेवू ना,
हे बघ, ही टाक एक.
कशाला होईल रात्री.
हम्म.
रात्री तळणार आहेत परत.
हम्म. बोंबील.
अजून बोंबील आहे, मुशी पण आहे, बरंच काय काय आहे.
हां हां, मुशी पण आहे.
मी सांगितलं म्हणून घेऊन आला. तर सगळ्यांनी जेवायला आमच्याकडे आज
माझी आहे काय?
मेजवानी आहे, मेजवानी. Good evening. तर आत्ता झोपेतून उठले मी, फ्रेश वगैरे झाले आणि बघते तर काही एवढा पाऊस आला, खूप पाऊस आला, सगळं भिजलं, मला माहीतच नाही काय. आणि बरेच दिवसांनी पाऊस आला कारण ऊनच होतं. तर मला वाटते आज रात्रभर पाऊस पडेल. असं मस्त वातावरण झालं आहे पावसाचं एकदम. आणि आमचा पी ओ पी पण डन झाला आहे, तो पण तुम्हाला मी दाखवते. लाईट ॲक्च्युली घालवले, टी व्हीचं कनेक्शन करायचं त्याच्यामुळे त्याच्यामुळे नंतरच दाखवते तुम्हाला. आत्ता मी बघितलं लाईटचं कनेक्शन चालू आहे, तर थोड्या वेळाने दाखवते पी ओ पी तुम्हाला. आता मी मस्त चहा नाश्ता वगैरे करते आणि तुम्हाला व्ह्यू दाखवते पहिला इकडचा. तर आमचा व्ह्यू बघा, सगळे मस्तपैकी नेचर झालंय, भिजलंय सगळं पावसात. दाखवते तुम्हाला पुढचं पण. आणि बाहेरचा बघा, ढग वगैरे एकदम भारी झाले. आणि तिकडची फायनली पी ओ पी बघा तुम्ही डन झालेली आहे. अजून लाइटिंग वगैरे लावायची आहे पूर्ण.
आणि इकडे पेंटिंग करायची आहे, जे आम्ही काम चालू केलंय आता. <laughs>
ऑर्डर द्यायचं असेल द्या.
D M for orders. <laughs> So मस्त वाटतंय. अलिबागला आणि जाम पाऊस पडते, जाम म्हणजे थोडासा झालाय, पण आम्ही छत्री वगैरे नव्हती आणली तर घेतली, दिली पप्पांनी.
किती
आणि अशी भिजतोय मस्तपैकी बरेच दिवसांनी.
किती दिवसाने आलाय पाऊस. हो, इथे कुंड्या बघितलेलं ना आपण, घेऊ जाताना तिथे ऑनलाईन पेक्षा इथे बरं पडते आपण लोक.
हा ओके ओके. तर एवढे दिवस ऊनच आहे आणि आता पाऊस मस्त वाटते. आणि अजून गणपतीचं सगळं दुकान वगैरे ओपन झाली तर एवढं भारी वाटतं. तर आता आले मार्केटला आणि आम्हाला घ्यायचा आहे कलर. आम्ही कलर पेंटिंग चालू करतोय आपल्या गणपती बाप्पाची, आता लवकरच आगमन होईल त्याच्यासाठी. सो आमची तयारी चालू झाली आणि मार्केटमध्ये सगळं भरलंय. सो भारी वाटते बघायला एकदम. आणि आज रात्री आम्हाला पुट्टी वगैरे मारायची आहे, त्याच्यासाठी घ्यायला आलो. जेवढं लवकर होईल तेवढं चांगलं. सो आम्ही घाई घाई करतोय मस्त पटापटा. मी येऊ की जाशील?
ये
असं चला आपण घेऊया आता जाऊन. आता आम्ही घेतलाय कलर बिलर सगळा.
पाऊस पडतो.
और हम लोग निकल पडे. पुढे राहील ना की धरायला लागल?
पुढं पुढं राहील, पुढं राहील. माझ्या फिरायला आणले
ओ my God. <laughs>
तुम्हाला कलर धरायला आणले.
कलर धरायला असं नाही बोलले मी, बोलली काय राहील ना. तर आम्ही इकडे आलेलो मुकेश एजन्सीमध्ये आणि आता आम्ही चाललोय. पाऊस पडतोयच बाहेर, छत्री बाहेर ठेवायला पाहिजे होती.
आलो नंतर
पाऊस आला रिटर्न.
थोडं थोडं
ओली आहे सीट. बस ना. <laughs> तर तुम्हाला आता मी मार्केट दाखवते भरलेलं पूर्ण. अजून यायचं सामान अजून आलेलं. मला वाटतं गोविंदानंतर पूर्ण मार्केट आपलं एकदम भरून जाईल. सो हे गाईज, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आणि कसा वाटलाय? माझा आवाज बसलाय काय? नाही वाटत.
दबला ना.
<laughs> तर कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तुम्ही खूप खूप प्रेम द्या आणि लाईक करा, शेअर करा. ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जाऊन सबस्क्राईब करा. आणि आमची इकडे चालू आहे पेंटिंग, उद्या होईल, अजून चालू आहे बरंच काय काय काम झालं आज. उद्या पण आहे आता, म्हणजे काम चालूच होईल कारण आपले गणपती बाप्पा येतात, त्याच्यामुळे तयारी होणारच.
व्लॉगच नाही एंड करून देत. तर असंच खूप प्रेम द्या आणि बघा आजचा माझा सासरचा व्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून. तर आत्ता मी इथे एंड करते आणि आपल्या हंड्रेड डेज नक्की बघा, चॅलेंजेस कसा वाटते ते पण कमेंट करून सांगा. So bye bye, tata, good night, take care.